जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास पाणी व घरपट्टी कर होणार माफ. अकोला जिल्ह्यातल्या आळंदा ग्राम मंडळाचा निर्णय. अकोला जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यातील आळंदा ग्रामपंचायतने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय की शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी एक उल्लेखनीय निर्णय घेत गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतला तर विद्यार्थ्यांच्या पालकांना पाणीपट्टी व घरपट्टी माफ करण्यात येणार आहे. तर असा निर्णय ग्रामसभा व सरपंच दत्ता ढोरे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे निर्णय घेतल्यानंतर आळंदा जिल्हा परिषद शाळेला मोठा फायदा झाला असून यंदा या शाळेमध्ये बारा विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली आहे. तर आळंदा ग्रामपंचायतनं घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर इतकंच नव्हे तर आळंदा पाठोपाठ महाड आणि तेल्हारा तालुक्यातील आणखी एका ग्रामपंचायतीनं असा निर्णय लागू केला, त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या वाढेल अशी आशा आहे.
मला सांगा मॅडम, तुमच्या शाळेत शाळेत कुठला निर्णय घेतलेला आहे आणि ग्रामपंचायतने या निर्णय कितपत शाळेला फायदा झाला?
माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक आळंदा शाळा आणि आमच्या गावात जो घरपट्टी करपट्टीचा निर्णय आमचे सरपंच श्री दत्ताभाऊ ढोरे यांनी घेतला, त्याचा आम्हाला याच वर्षी बराच फायदा झालेला आहे आणि अजूनही एक दीड महिन्यात त्याचा फायदा होईल अशी मला अपेक्षा वाटते. आणि असा निर्णय जर प्रत्येक गावात घेतला गेला तर मराठी शाळा आणि मराठीची अस्मिता जोपासल्या जाईल अशी मी अपेक्षा बाळगते.
कुठली आहे, काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही जो निर्णय घेतला आहे ठराव घेतला आहे, काय ठराव घेतला आहे, त्याचा कितपत फायदा झाला?
अ, आमची ग्रामपंचायत आळंदा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोल्यामध्ये येते आणि आम्ही असाच निर्णय घेऊन ठराव घेतला की या वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसला जेही मुलं पहिल्या वर्गामध्ये ॲडमिशन घेतील मराठी शाळेमध्ये, तर त्यांच्या वडिलांचा पाल पूर्ण संपूर्ण जो कर आहे, पाणी कर आणि घर कर, हा पूर्णपणे आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून माफ करणार आहे. उद्देश आमचा हाच आहे की जी आज पटसंख्या मराठी शाळेची कमी होत आहे आणि खाजगी शाळांकडे जो आज लोकांचा ओघ आहे तो कमी व्हावा व जिल्हा परिषदमध्ये चांगलं शिक्षण आहे, त्या त्यामुळे लोकांचा एक आकर्षित लोक व्हावे म्हणून आम्ही हा निर्णय घेऊन एक प्रयत्न केला.
याचा फायदा झाला?
याचा फायदा निश्चित झालेला आहे, कारण मुख्याध्यापक यांनी सांगितलं की जेही पहिले ॲडमिशनचं जी ग्रोथ होती ती आता निश्चितच वाढायला लागली आणि अजूनही ॲडमिशन होतील अशी आमची हे आहे अपेक्षा आहे.